नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. तन्वीज ब्लॉगमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. चला तर मग आंब्यांचा सीझन आहे तर आपण आपल्या किचनमध्ये आंब्याचा छान असा केक बनवूया. रेसिपीला सुरुवात करूया. हा केक आपण मैदा न वापरता बनवणार आहोत, त्यामुळे इथे सर्वप्रथम मी एक वाटी रवा घेतलेला आहे. हा जाड रवा आहे तर आपण हा मिक्सरमध्ये बारीक फिरवून घेऊया. आणि त्याच वाटीने अर्धा वाटी साखर घेतली आहे. तर आपण हे आता मिक्सरमध्ये छान असं बारीक फिरवून घेऊया. चला तर मग आपण छान असं बारीक फिरवून घेतलेलं आहे मिक्सरला. आता आपण मिक्सरला लावलेली रवा आणि साखर एका बाउलमध्ये काढून घेऊया. आता इथे मी एका आंब्याचा गर घेतलेला आहे. ज्या वाटीने आपण रवा घेतलेला आहे त्याच वाटीने एक वाटी मी आंब्याचा गर घेतलेला आहे, मिक्सरला लावून घेतलेला आहे. आता हे सगळं आपण एकत्र करून घेऊया. आंब्याच्या गरामध्ये आपण छान असा रवा पूर्ण भिजवून घेऊया आपण. तुम्हाला जर घट्ट वाटत असेल तर तुम्ही एक वाटी किंवा थोडंसं दूध टाकलं तरीही चालेल. आता हे मिश्रण आपण पंधरा मिनटं बाजूला ठेवून देऊया. चला तर मग पंधरा मिनटं झाली आहेत. आपण आपलं सार आपलं बॅटर छान असं घट्ट झालं आहे, आपला रवा छान असा भिजला गेलेला आहे. थोडंसं आता आपण याच्यामध्ये दोन ते तीन चमचे दूध टाकून घेऊया. इथे थोडंसं दूध टाकत आहे मी आणि एक चमचा साजूक तूप घालून घेणार आहे मी. तुपाऐवजी तुम्ही बटरसुद्धा मेल्ट करून टाकू शकता याच्यामध्ये. आता हे सगळं छान असं एकजीव करून घेऊया बॅटर आपण. तुम्हाला जेवढं पातळ हवं, जेवढं घट्ट हवं तेवढं तुम्ही ठेवू शकता. आता कुठचाही गोडाचा पदार्थ असेल तर आपण त्याच्यामध्ये थोडं मीठ टाकतो. तर मी चवीपुरतं थोडंसं मीठ टाकणार आहे चिमूटभर. आपल्या क्ले केकला छान फ्लेवर येण्यासाठी मी इथे वेलची पावडर टाकून घेत आहे. आता हे छान एकत्र करून घेऊया आपण. जर तुम्हाला नुसता आंब्याचाच फ्लेवर हवा असेल तर तुम्ही वेलची पावडर नाही टाकली तरीही चालेल. आता सगळ्यात शेवटी आपण याच्यामध्ये खायचा सोडा आणि बेकिंग पावडर टाकून घेऊया. आता इथे आपण बेकिंग पावडर टाकूया अर्धा चमचा आणि पाव चमचा खायचा सोडा टाकूया आणि एक चमचा दूध टाकून छान मिश्रण बॅटर आपलं छान एकत्र करून घेऊया.
इथून पुढे आपल्याला हात पटापट चालवायचा आहे, जेणेकरून आपलं बॅटर छान असं फ्लफी आणि हलकं होईल. चला तर मग बॅटर तयार आहे. एका कुकरच्या डब्याला मी छान असं तूप लावून घेतलेलं आहे. आता आपलं बॅटर आपण त्याच्यामध्ये ओतून घेऊया आणि डब्बा छान असा दोन तीन वेळा टॅप करून घेऊया, जेणेकरून त्याच्यातली हवा बाहेर येईल. तर याच्यावरती तुम्ही तुमच्या आवडीनुसार ड्रायफ्रूट टाकून घ्या. मी काजू, बदाम आणि पिस्ता टाकलेला आहे. तुमच्याकडे ट्रुटी फ्रुटी असेल तरीही टाकली तरीही चालेल. एका साईडला मी टोप गॅसवरती ठेवला होता. पाच ते दहा मिनटं झाली, आपला टोप छान असा गरम झाला आहे. तर आपण आता हा टीन आतमध्ये ठेवूया आणि तीस ते पस्तीस मिनिटांसाठी झाकून ठेवूया. आपण आपला केक छान असा बेक करून घेऊया. चला तर मग तीस ते पस्तीस मिनटं झाली आहे. आपला केक बघा किती छान असा बेक झालेला आहे. तर आपण टूथपिक घालून बघूया. हे पहा, आपला केक छान असा सुंदर बेक झालेला आहे. आपल्या टूथपिकला काहीसुद्धा लागलेलं नाही आहे. आता आपण हा काढून घेऊया. चला तर मग आपण केक काढून घेतलेला आहे. आता आपण हा थंड होण्यासाठी बाजूला ठेवूया. वरती असं झाकून ठेवूया चांगलं नॅपकिनने. चला तर मग आपला केक आता छान असा थंड झालेला आहे. हा पहा, आता आपण हा डिमोल्ड करून घेऊया. सर्वप्रथम आपण केकच्या कडा छान अशा सोडवून घेऊया. आता केक आपण असा उलटवून घेऊया आपला. हा पहा किती छान असा रसरशीत आपला केक झालेला आहे. तूप काप तूप टाकल्यामुळे आपला केक असा छान झालेला आहे. एकदम छान असा दाणेदार झालेला आहे आपला केक. आता आपण छान अशा वड्या पाडून घेऊया केकच्या. बघा किती छान असा पॉन्जी झालेला आहे आपला केक. हा पहा किती छान असा पॉन्जी झाला आहे आपला केक. छान अशा वड्या पाडून घेऊया आपण केकच्या.
बघा किती सहज असा कट होतोय आपला केक. छान असा रवाळ झालेला आहे आपला केक. तुम्हीही असा केक करा आणि खाऊन सांगा कसा झाला आहे तो. चला तर मग तयार आहे आपला आंब्याचा केक. मी केलेला आंब्याचा केक तुम्हाला आवडला असल्यास माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.